महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त शिरपुरात बालगृहातील विद्यार्थ्यांचा सहभाग. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यभरात सामूहिक गायन, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सामान्य प्रशासन विभाग तसेच शालेय शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धुळे यांच्या आदेशान्वये या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात आली. याच अनुषंगाने शिरपूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालय कळमसरे येथील हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून प्रांत अधिकारी माननीय शरद मंडलिक, तहसीलदार माननीय महेंद्र माळी, गटविकास अधिकारी माननीय प्रदीप पवार, गट शिक्षण अधिकारी माननीय नीता सोनवणे, पोलीस निरीक्षक माननीय किशोरकुमार परदेशी तसेच महिला बालविकास अधिकारी श्रीमती वैशाली निकम उपस्थित होते. या कार्यक्रमात कैलासवासी बापूसाहेब एनझेड मराठी विधायक संस्था थाळनेर संचालित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर येथील विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग नोंदवला. संस्था अध्यक्षा माननीय डॉक्टर भगवानजी तलवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ मुख्याध्यापक श्री डी एम पाटील यांच्या सूचनेने विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या गीतावर सुंदर सामूहिक नृत्य सादर केले. त्यांच्या देशभक्तीपूर्ण सादरीकरणाने सर्व उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बालगृहातील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या आकर्षक कलाकृतींचा स्टॉल देखील लावण्यात आला. अनेक मान्यवरांनी या स्टॉलला भेट देत विद्यार्थ्यांच्या कलाकौशल्याचे कौतुक केले, संस्थेच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. तसेच कार्यक्रमादरम्यान देशभक्तीपर भाषणे, वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक सादरीकरणे आयोजित करण्यात आली. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी बालगृहातील शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यालयातील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमातून देशभक्तीचा आणि राष्ट्रभक्तीचा भाव जागृत करणारं वातावरण निर्माण झालं होतं.